आजही तुम्ही घरी गेलात आणि आईनं जवळ घेतलं, बरं वाटतं की नाही? आईनं गालावर ओठ लावले, बरं वाटतं की नाही? पण आता मी बघतो बायका लिपस्टिक पुसेल म्हणून पोरांना फ्लाइंग किस द्यायला लागल्या, त्यांचा स्पर्श नाही. भगवान श्रीकृष्ण करंगळीवरती पर्वत उचलतो आणि बासरी मात्र दोन हातांनी घट्ट पकडतो. आता ज्याला करंगळीवरती पर्वत उचलता येतो ते बासरी तर अशी गरगरा फिरवली असती की नाही? मग ते दोन बोटांनी अशी घट्ट बासरी का पकडतो? कारण कृष्णाला ठाऊक आहे, पराक्रम हा रणांगणात गाजवायचा असतो आणि नात्यांमध्ये प्रेम जपायचं असतं. आपण उलट करतो, नात्यांमध्ये पराक्रम गाजवतो आणि रणांगणात शस्त्र खाली ठेवतो. नात्यांमध्ये काय पराक्रम गाजवायचा आहे हो? दहा वर्ष झाले भावाचं तोंड बघितलं नाही, काय पराक्रम आहे? एकाच आईच्या पोटी जन्माला आलेले दोन भाऊ ज्या बांधावर काहीच पिकत नाही त्याच्यासाठी भांडत बसतात. दोघांच्या भांडणात वकील दोन एकर विकत घेतोय हो, कसला पराक्रम आहे? दहा वर्ष झाले बहिणीचं तोंड बघितलं नाही, बहिणीच्या दारात गेलं, ती गेल्यानंतर तुम्ही साडीन चोळी घेऊन जाल, तिला कळतंय का भाऊ आलाय आणि आता रडतोय? नात्यांमध्ये पराक्रम नसतो गाजवायचा, नात्यांमध्ये प्रेम द्यायचं असतं आणि रणांगण गाजवायला पराक्रम रणांगणात गाजवायचा असतो. आपण उलट करायला लागलो, नात्यांमधली मजा हरवून गेली आणि आपण इकडे तिकडे साधनांमध्ये मजा शोधायला लागलो. माझं सांगणं आहे, मी जास्त वेळ आपला घेत नाही, पण एक सांगतो की आयुष्य खूप सुंदर आहे. छोट्या छोट्या गोष्टींचा आनंद घ्या. आपल्या प्रत्येकात काहीतरी वेगळेपण आहे, ते वेगळेपण आपल्याला ओळखता आलं पाहिजे. छोट्या छोट्या, मगाशी कुणीतरी सांगितलं की संकटांना घाबरू नका. काय घाबरायचं संकटांना? संकटांच्या समोर असं छाती काढून उभं राहता आलं पाहिजे शिवाजी महाराजांसारखं. कुणाच्या बापाला आपण कधी घाबरू नये. घाबरायचंय ना आपल्याला, आपण आपल्या कर्माला घाबरावं. इतर कुणाला घाबरण्याची काय गरज आहे? आपण आपल्या कर्माला घाबरावं की अरे माझ्या हातनं हे चुकीचं घडतंय. लक्षात ठेवा, चेंडू जसा भिंतीवर मारताना तसाच मागे येतो. तुम्ही जे पेरणार आहात ते उगवणार आहे. गहू पेरून कधी ज्वारी उगवत नाही. तुम्ही जे कर्म करणार त्याची फळं तुम्हाला इथंच फेडायची आहेत. म्हणून घाबरावं तर कर्मांना घाबरावं. काय द्यायचं समाजाला ते ठरवा, कसं जगायचं ते ठरवूयात. कधीतरी अंतर्मनात डोकावून स्वतःचा कधीतरी विचार करूया. तो आम्ही तो विचार करणं जेव्हा सोडून दिलं ना, तेव्हापासून आयुष्यातली मजा हरवून गेली. म्हणून या कार्यक्रमाच्या निमित्तानं मला आपल्या सगळ्यांना आवर्जून सांगायचं आहे की आपण काय करायचं ते ठरवून घेऊया. छोट्या छोट्या गोष्टींचा आनंद कसा मिळवता येईल हे ठरवून घेऊयात. जगण्यातली समृद्धता निवळ साधनांमध्ये नाही, ती कुणाच्या तरी मदतीला धावून जाण्यात आहे, हे स्वतःच्या मनाला सांगून बघूयात. हे आयुष्य परत कधीच कधीच मिळणार नाहीये. म्हणून ज्यांच्याकडं आहे त्यांनी थोडं तरी समाजाला देता येईल का, मला वाटतं या दृष्टीनं प्रयत्न करावा. मला एक आवर्जून एक गोष्ट आपल्या सगळ्यांना सांगायची आहे.
बघा, मी का असं म्हणतो की आपल्याकडे जे आहे ते इतरांना देता यावं, कारण या जगाचा नियम आहे की आपल्याला इथून काहीच घेऊन जाता येणार नाहीये. आपण मी माझ्या वडिलांना विचारलं होतं की जगणं कशानं सुंदर होईल. वडील म्हटले होते, तू यादी कर की आत्तापर्यंत तू किती तुला किती लोकांनी मदत केली. मी ती यादी करायला घेतली. मला गावात ह्या माणसानं मदत केली, शाळेत ह्या माणसानं मदत केली, कॉलेजमध्ये ह्या माणसानं मदत केली. मी शंभर दीडशे लोकांची यादी केली की या दीडशे लोकांनी मला माझ्या आयुष्यात आजपर्यंत मदत केली. वडील म्हटले, वा, तुला आठवत आहेत ती माणसं की ज्यांनी तुला मदत केली. आता दुसरी यादी कर, तू किती लोकांना मदत केली आयुष्यात. साहेब, मी ती यादी करायला घेतली, पाच सहा लोकांपेक्षा जास्त नावं मी लिहू शकलो नाही. वडील म्हटले, ज्या दिवशी तुझी दुसरी यादी पहिल्या यादीपेक्षा मोठी होईल ना, त्या दिवशी जगणं सुंदर होऊन जाईल. आपण किती लोकांचं जगणं सुंदर करू शकलो, किती लोकांना ताकद देऊ शकलो. म्हणून संकटांच्या समोर गर्भगळीत व्हायचं नाही. जितक्या लोकांना मदत करता येईल तितक्या लोकांना मदत करावी. कुणी संकटात आहे, कुणी अडचणीत आहे, त्याला धावून जाता येईल का? आणि प्रत्येक वेळेस पैसेच लागतात मदतीला असं नाही आहे. कधीतरी पाठी एखादं चांगलं काम करतोय ना, त्याच्या पाठीवर थाप मारा आणि त्याला सांगा, वा छान काम करतोय, आम्ही आहोत तुझ्यासोबत. एवढं म्हटलात ना तरी त्या माणसाला दहा हत्तीचं बळ येतो काम करायला. म्हणून संकटांच्या समोर गर्भगळीत होऊ नका. शिवाजी महाराज मिर्झा राजेसोबत तह झाला, एक एक किल्ला मिर्झा राजेला द्यावा लागला आणि नुसते किल्ले देऊन थांबले नाही, औरंगजेबाला भेटायला जावं लागलो. बरं, राजे एकटे गेले नाहीत, एवढ्या एवढ्याशा संभाजी राजाला सोबत घेऊन गेले. एखादा बाप म्हटला असता मी संकटात चाललोय, लेकराला का नेऊ, पण घेऊन गेले संभाजी राजांना सोबत. मग मधला जो प्रवास आहे आग्र्यापर्यंतचा ताई, त्या प्रवासामध्ये शिवाजी राजांचं आणि संभाजी राजांचं काहीतरी बोलणं झालं असेल की नाही? काय बोलले असतील शिवाजीराजे संभाजीराजांना? स्विस बँकेत आपला अकाउंट आहे, पासवर्ड सांगतो, काय बोलले काय असतील? शिवाजीराजांनी सांगितलं असेल, शंभूराजे आतापर्यंत तुम्ही जिंकणं बघितलं, आतापर्यंत तुम्ही यश बघितलं, आयुष्यातला संघर्ष सुद्धा जवळून बघा, चला माझ्यासोबत. घेऊन गेले. तिथं गेल्यानंतर औरंगजेबाने एक हत्ती भेट म्हणून दिला संभाजीराजांना आणि थोडीशी गंमत करावी म्हणून दिलेर खान म्हटला, शंभूराजे आप इतने छोटे हो और हाथी इतना बड़ा है, इस हाथी को आप महाराष्ट्र में कैसे ले जाओगे? एवढा एवढासा संभाजी राजा दिलेर खानाच्या डोळ्यात डोळे घालून सांगतो, ये तो जानवर है, बैठ कर जाएंगे, नहीं आया तो खींच कर ले जाएंगे, लेकिन हमारे आबा साहब ने जो आपको किले दिए हैं वो तो अभी महाराष्ट्र में है, उन्हें आप आगरा कैसे ले आओगे? एवढा एवढासा संभाजी राजा पण माहीत होता, आता तर हात दिलेत आणि मग घेऊ की परत एक एक, त्यात काय असतंय. दत्ताजी शिंदेच्या मानेवर तलवार ठेवली होती आणि विचारलं, क्यों पटेल और लढोगे? आणि त्याही अवस्थेत दत्ताजी शिंदे म्हटला, क्यों नहीं, बचेंगे तो और भी लढेंगे. संकटाच्या समोर असं उभं राहायचं ना, संकटाला वाटलं पाहिजे कुठून याच्या नादाला लागलो.
आणि प्रत्येक वेळेस संकटाशी दोन हात केलेत पाहिजे असं नाही. डोंगर पोखरत बसू नका हो, कधी कधी डोंगराला वळसा घालून निघून जा. प्रत्येक वेळेस संकटाच्या समोर भांडलंच पाहिजे असं नाही, कधीतरी दुर्लक्ष करा, कधीतरी मिश्किलपणे सामोरं जा. संकटाच्या समोर मिश्किलपणे सामोरं जाणं काय असतं ना, तुम्हाला एक गंमत सांगतो. तुम्हाला मेहमूद माहित आहे? माहित आहे का? महमूदचे पिक्चर बघितलेत? आम्ही एक महमूदचा पिक्चर पाहिलेला. त्या महमूदच्या छातीवर एका गुंडानं बंदूक ठेवली होती. आता याच्यापेक्षा मोठं संकट काय असू शकतं? थेट गुंडानं तुमच्या छातीवर बंदूक ठेवली. त्या महमूदच्या छातीवर बंदूक ठेवली आणि विचारलं, बोल तेरी आखरी ख्वाहिश क्या है? छातीवर बंदूक आहे आणि विचारलं, बोल तेरी आखरी ख्वाहिश क्या है? महमूद म्हटलं, आखरी ख्वाहिश तेरी बंदूक मुझे दे दे. म्हटलं, काय म्हणायचं याला? कधी कधी संकटाच्या समोर असं मिश्किलपणे सामोरं जाता आलं पाहिजे हो. म्हणून संकटांच्या समोर गर्भगळीत होऊ नका. छोटी संकट आहेत, वेळ निघून जाते. मगाशी मॅडमही बोलताना म्हटल्या, संकट कायम नाही आहेत, ती वेळ जाणार आहे, ती टळून जाणार आहे, पण तिच्या समोर सामर्थ्यपणे उभं राहण्याची ताकद आपल्यामध्ये असली पाहिजे. ती ताकद येणाऱ्या पिढीमध्ये निर्माण करा. त्या पिढीला वेळ द्या. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे येणाऱ्या पिढीला भरभरून वेळ द्या. मला अमिताभ बच्चनचा हेवा वाटतो. त्याची कंपनी कर्जाच्या याच्यात पूर्ण बुडून गेली होती हो. एखादा म्हटला असता की मी इतकं सुंदर करिअर केलं, एवढा छान, आणि परत मी शून्यातनं स्वतःला उभं करायचं, गर्भगळीत झाला असता एखादा माणूस. पण हा तोच अमिताभ आहे ज्या अमिताभला आकाशवाणीमध्ये तुझा आवाज चांगला नाही म्हणून नोकरी नाकारली होती. हिरोईन त्याच्यासोबत काम करायला तयार नव्हत्या, म्हणायच्या तू खूप लंबू आहे, तुझ्यासमोर आम्ही छा बारीक दिसू, तुझ्यासोबत आम्ही काम करायला तयार नाही होत. त्या अमिताभनं स्वतःची बॉलिवूडमध्ये अशी काही उंची सेट केली, आता त्याला बॉलिवूडचा शहनशाह म्हणतात. कोरोनाच्या काळात कुणाचा आवाज ऐकायला येत नव्हता, पण फोन लावला का अमिताभचा आवाज ऐकायला यायचा. याच्यापेक्षा काय करिअर असतंय? आत्ताही तुम्ही टीव्ही लावून बघा, पाच मिनिटाला अमिताभ दिसतो. कोण गणे बनेगा करोडपतीमधून पैसे कमवायला सांगतो, कमवलेल्या पैशातून कल्याण ज्वेलर्समध्ये जाऊन सोनं खरेदी करायला सांगतो, सोनं खरेदी केल्यानंतर मुथूट फायनान्समध्ये ठेवून कर्ज काढायला सांगतो, कर्जाचे हप्ते नाही भरता आले तर ते नवरत्न तेल आहेच, थंडा थंडा कोल कोल. कुठं नाही अमिताभ, कुठं नाही हो. का का आम्ही हरायचं आणि का किती आदर्श तुमच्या माझ्या डोळ्यात. तुम्ही सचिन तेंडुलकर, सचिन तेंडुलकरची उंची किती हो? उंचीनं कमी असणारा माणूस, पण सचिनला बाउन्सर खेळता येत नव्हता, हाईट कमी होती. एक बाउन्सर आला वॉकर युनिसचा, नाकावरती लागला, रक्त यायला लागलं. लोक म्हटले आता याला स्ट्रेचरवरती न्यावे लागेल पॅव्हलियनमध्ये. सचिननं असं तोंडावरती पाणी मारलं, क्रीजवरती जाऊन उभा राहिला, अशी बॅट आदळली आणि समोरच्या फलंदाजाला सांगितलं, रुक मैं खेलेगा.
आणि सचिननं कितीतरी बाउन्सर असे मैदानाच्या बाहेर टोलावून लावले आणि आज क्रिकेटच्या क्षेत्रातला बाप झाला सचिन तेंडुलकर. अहो कितीतरी बाउन्सर येतील आपल्या या अंगावर, फटकावून लावायचे थेट स्टेडियमच्या बाहेर. कधीतरी प्लेट करा, कधीतरी एखादा सोडून द्या, प्रत्येकच फटकावला पाहिजे असंही नाही, पण कधी काय भूमिका घ्यायची हे ठरवता आलं पाहिजे. आयुष्य खूप गोड आहे, खूप सुंदर आहे, त्यातला एका एका पावलाची मजा घ्या आणि नात्यांना वेळ द्या. तुमच्या ऑफिसमधलं वा मला मी तुम्ही कुटुंबात कमी तितके तुमच्या ऑफिसमध्ये आहात, बरोबर? तुम्ही फील्डवर इतका वेळ आहात की तितके तुम्ही घरात पण नाही आहात. मग ऑफिसमधलं वातावरण किती छान असलं पाहिजे. तुम्ही ऑफिसमध्ये काम करताना तुमच्या बॉसला तुमची गरज वाटली पाहिजे, इतकं काम तुम्ही केलं पाहिजे. म्हणजे एखाद्या दिवशी जर तुम्ही आला नाहीत ना, तुमची उणीव तुमच्या बॉसला जाणवली पाहिजे. असंच एका कंपनीत मी लेक्चर देत होतो आणि म्हटलं तुम्हाला तुमचं सेल्फ अप्रायझल जर करायचं आहे ना तर तुमच्या बॉसला तुमची उणीव जाणवली पाहिजे. म्हणजे तुम्ही जर एखाद्या दिवशी रजेवर आहात, तुमच्या वरिष्ठ अधिकाऱ्याला वाटलं पाहिजे अरे आज ते नाही आहे त्याच्यामुळे ते जरा अडचण आली. तुमची उणीव जाणवली तर समजावं की आपण कामाचे आहोत. दुसऱ्या दिवशी एकानं ऑफिसच्या चाव्याच लपून ठेवल्या आणि ऑफिसला निघून गेलं. म्हटलं हे काय? म्हणलं उणीव जाणवली पाहिजे, दिवसभर फोन करताय म्हणल्या मला. हे असलं नाही हो, डिवोशननं काम केलं पाहिजे. आपल्याकडे ना स्ट्रेस मॅनेजमेंट नावाचा प्रकारच अस्तित्वात नाही. आपल्याकडे स्ट्रेट स्ट्रेस फक्त डायव्हर्ट करायचा, ह्या टेबलवरून त्या टेबलवर, त्या टेबलवरून त्या टेबलवर, वरतून आलं वसुली करा, त्यांनी लगेच खाली, त्यांनी लगेच खाली, ह्यांनी खाली, म्हणजे शेवटच्या माणसाला कळत नाही आता मी राग कुणावर काढू. ते घरी जाऊन बायकोला काहीतरी शिव्या देत आहे, बायकोला कळत नाही मी काय करू, ती पोराला लाटणं फेकून मारते. आता पोराला कुणीच उरत नाही, ते बाहेर कुत्र्याला जाऊन दगड मारते, ते तिसरंच कुणाला तरी चावतंय. स्ट्रेस मॅनेज होईल का? वरिष्ठांनी आपल्याला सांगितलंय बसूयात, एकत्र येऊयात, प्लॅन करूयात, तू हे कर, तू ते कर. स्ट्रेस असा डायव्हर्ट करू नका. सगळ्यांनी एकत्र मिळून आपल्याला ह्या गोष्टीला सामोरं जायचं, त्याचं छान प्लॅन करा. प्लॅनिंग म्हणजे काय? Think before act. कोणतीही कृती करायच्या अगोदर केलेला विचार म्हणजे planning. Proper utilization of the resources. तुमच्याकडे जे रिसोर्सेस आहेत ते तुम्हाला प्रॉपर वेने युटिलाइज करता येतील का, त्याचा विचार करा. मग जगण्यात असो किंवा तुमच्या कामात असो. भगवंतांना आपल्याला प्रत्येकाला काहीतरी वेगळं दिलंय, आपल्यातलं वेगळे पण काय ते स्वतःला विचारा, ते स्वतःला वारंवार सांगा, ह्या तुझ्या स्ट्रेंथ आहेत, हे तुझे विकनेस आहेत, हे विकनेस तुला कमी करायचे आहेत, ह्या स्ट्रेंथ तुला वाढवायच्यात. मी कॉलेजला गेलो, आमच्या सरांनी मला विचारलं, गणेश तुला एम बी ए कशात करायचं? मी म्हटलं मला ह्युमन रिसोर्स मॅनेजमेंटमध्ये एम बी ए करायचं. सर प्रत्येकाला विचारायचे कोण एम बी ए कशात करणार. आमच्या वर्गात एक बोबडं बोलणारं पोरगं होतं, त्याला विचारलं तुला एम बी ए कशात करायचं?
तो म्हटला, सर मला मार्केटिंगमध्ये एम बी ए करायचं म्हटलं. सर म्हटले, तुझं बॅकग्राऊंड कॉमर्स आहे, तुला नीट र बोलता ना, मार्केटिंगमध्ये चांगलं बोलावं लागतंय, तू कॉमर्समध्ये, तू फायनान्समध्ये एम बी ए कर. वर्गात पोरगं उठून उभं राहिलं आणि म्हणला, असल कलनाल तर मार्केटिंगमध्ये एम बी ए करणार, नाही तर शिकणार नाही म्हटलं. आणि सर म्हणले, तुला काय करायचंय ते कर, आपण परीक्षा घेऊयात, कुणामध्ये मार्केटिंगचं टॅलेंट आहे ते शोधूयात. आम्हाला सगळ्यांना शंभर शंभर रामायणाच्या प्रती दिल्या आणि सांगितलं, या रामायणाच्या प्रती बाजारात जाऊन विकून यायच्या, ज्याच्या सगळ्यात जास्त प्रती विकल्या जातील आपण समजूयात की याच्यामध्ये मार्केटिंगचं टॅलेंट आहे, त्यानं मार्केटिंगमध्ये एम बी ए करावं. आता आम्हाला वाटलं आम्ही बोलणारी पोरं शंभर रामायणाच्या प्रती तर अशा बाजारात जाऊन विकून येऊ. आठ दिवस आम्ही बाजारात फिरलो, नवव्या दिवशी वर्गात आलो. सरांनी विचारलं, गणेश शंभरपैकी किती प्रती गेल्या? म्हणलं चार. राहुल आठ, संतोष दहा. मार्क मिळवणारी पोरं पण वीस पेक्षा जास्त प्रती कुणाच्याच गेल्या नाही. बोबडं बोलणारं पोरगं मागच्या बाकावर बसायचं, त्याला विचारलं तुझ्या किती प्रती गेल्या रे? म्हणला सल शंभरच्या शंभर प्रती विकून आलो म्हटलं. आणि सर म्हणले केलं काय? मार्केटिंगची कोणती स्ट्रॅटेजी, कोणतं रेफरन्स बुक? म्हणला काहीच नाही, आम्ही लोकांच्या दालात जायचो, बेल दाबायचो, लोक बाहेर यायची, लोक बाहेर आली की समोर लामायन ठेवायचो आणि सांगायचं हे लामायन विकत घेता का वाचून दाखवू? लोक म्हणायची वाचून नको दाखवू, तुझं रामायण विकत घेतो. आता बोबडं बोलणं विकण्याचा एका स्ट्रेंथ आहे, आणि तो दाबून ठेवला असता तर स्ट्रेंथ ठरला असता का? प्रत्येकात काहीतरी वेगळेपण आहे हो. सचिन तेंडुलकर सारखा षटकार ऐश्वर्या रायला मारता येईल का? ऐश्वर्या राय सारखा ठुमका लता दिदींना देता येईल का? लता दिदींसारखं गाणं अशोक सराफला म्हणता येईल का? तुम्ही मला म्हणले भाषण कर, मी अजूनही दोन तास बोलेल, पण तुम्ही मला म्हणले आता तुम्ही डायरेक्ट काशीहून आलाय, जाता जाता इथून एखादी कुस्ती करून जा, आपल्या ज्यांना जमणार नाही. जगात प्रत्येकात वेगळे, ते वेगळे पण ज्या दिवशी आपल्याला ओळखता येईल ना त्या दिवशी जगणं सुंदर होऊन जाईल. आपल्या मुलांमध्ये काय वेगळेपण आहे ते शोधा, आपल्या कुटुंबाला वेळ द्या, आपल्या ऑफिसमधलं वातावरण छान आनंदानं कसं ठेवता येईल याचा प्रयत्न करा. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे एकमेकांशी बोला, एकमेकांशी संवाद ठेवा. गेले कित्येक दिवसांपासून आपला संवाद हरवला आहे. स्वतःला विचारा बरं, किती दिवसांपूर्वी आपण आपल्या वडिलांशी बोललोय, किती दिवसांपूर्वी आपण आपल्या आईशी बोललोय, किती दिवस होऊन गेलेत आपला आणि आपल्या वडिलांचा स्पर्श नाहीये, आपला आणि आपल्या आईचा स्पर्श नाहीये. अरे स्पर्शांमधली मजा एक वेगळी आहे. काय लागतो आई आणि वडिलांसोबत स्पर्श ठेवायला? घरातून बाहेर पडताना ज्यांच्या ज्यांच्या नशिबानं घरात आई आहे त्यांनी घरातून बाहेर पडताना आईच्या पायावर डोकं ठेवून बघा, आई असं काळीज काढून देते, माझं माझं आयुष्य तुला लाभू दे म्हणते. बापाच्या पायाला फक्त तुम्ही हात लावून बघा, बाप असा पाठीवर थाप मारतो, पठ्ठ्या सुखात राहा म्हणतो. लेकुराचे हित वाहे माऊलीचे चित्त, ऐसी कळवळ्याची जाती करी लाभाविन प्रीती. लाभाविना प्रेम करणारं जर जगात कोण असेल ना तर फक्त आणि फक्त तुमची आई आहे. मला सांगा पोरींनो, तुमची तुम्ही माहेरी गेलात, माहेर कुठपर्यंत? जोपर्यंत माहेरात आई आहे तोपर्यंत. बरं, तुम्ही माहेरावरून सासरी येताना आईनं तुमची पिशवी कधी रिकामी पाठवली का? चार वांगे घालून देईल, चार शेंगा घालून देईल. तुम्ही कितीही श्रीमंत असा, तुमचं सासर कितीही श्रीमंत असू दे, आईनं कधी पिशवी तुमची रिकामी पाठवली नाही. एवढं प्रेम कोण करतो या जगात तुमच्यावरती? आई आणि बाप मुलाचं, बापाचं आणि मुलीचं हे एक वेगळं नातं आहे. मुलीचं आणि तिच्या बापाचं नातं तर काही और असतं. बाप स्वतःला चप्पल घेत नाही, पण पोरगी कॉलेजला जायला लागली ना, तिला नवीन शूज आणून देतो. स्वतः सायकलवर कामाला जाईल, पण तिला गाडी घेऊन देतो. तिच्या लग्नामध्ये दिवसभर असा तुर्रा काढून मिरवत असतो फेट्याचा, पण ज्यावेळेस पुरीचं कन्यादान होतं त्यावेळेस असा हात जावायच्या हातात देतो, खाली मान घालतो आणि सांगतो, जावाई बापू तळ हाताच्या फोडाप्रमाणे जपली, आता सांभाळून घ्या. दिवसभर त्याच्या डोळ्यातून एकही पाण्याचा थेंब येत नाही, पण पुरीची गाडी एकदा नजरेआड झाली ना, मग खांबाच्या पलीकडे जातो आणि एकटाच रडतो, तो बाप असतो. मला वाटतं ज्या वेळेस तुमचे वडील, बघा तुमचे वडील आता रिटायर झालेत, ते तुम्हाला फोन करतात, आठवड्यातनं कधीतरी फोन करतात. तुम्ही गडबडीत आहात हे जर वडिलांच्या लक्षात आलं ना, वडील पटकन म्हणतात, हा बाई सहज केलता, ठेवतो फोन, करेल नंतर. त्यांना कळतं की मुली आता त्यांच्या संसारात आहेत, मुलं त्यांच्या संसारात आहेत. पण अशा वेळेस आवर्जून परत कॉल करा. एक वाक्य आईबापाचं काळीज पिळवटून टाकणार असतं पोरांचा फोन ठेवताना. आई म्हणते, बाप म्हणतो, बाबांनो आम्ही आहोत तोपर्यंत येत चला. ज्या दिवशी तुमचा बाप तुम्हाला म्हणेल ना आम्ही आहोत तोपर्यंत येत चला, तेव्हा तुमच्या मीटिंग, तुमचे सगळे प्रोग्रॅम्स थोडेसे बाजूला ठेवा आणि कधीतरी जन्म दिलेल्या आईला बापाला भेटायला जा. ही माणसं परत सापडत नाहीत. वर्षश्राद्धाला कितीही गाव जेवण घातलं आणि कितीही मोठे फ्लेक्स लावले आणि तुम्ही देवाला म्हटलात खूप पाहुणे जमलेत, गेलेल्या बापाला गेलेल्या आईला पाच मिनिटासाठी पाठवा, परत पाहता येत नाही. या जगात इकडं तिकडं देव सापडो न सापडो मला माहीत नाही, पण देवानं प्रत्येक घरात आईबाप म्हणून जन्म घेतलाय, त्याची किंमत तुम्ही कशानंच फेडू शकत नाहीत. म्हणून ज्यांच्या ज्यांच्या नशिबानं आईबाप जिवंत आहेत त्यांनी त्यांनी त्यांना जपा, त्यांच्याशी संवाद ठेवा. घरातली म्हातारी माणसं ट्यूबलाईट इतका प्रकाश देत नाहीत, पण त्यांचं देव घरात निरंजनासारखं तेवत राहणं महत्त्वाचं असतं. ते विझून गेलं ना मग त्या लोकांची किंमत कळायला लागते. आपण खूप सकारात्मक जगणारी माणसं आहोत. लग्नाला ज्यावेळेस सात फेरे घेतो त्यावेळेस आपण शपथ घेतो, त्यावेळेस आपण प्रतिज्ञा करतो, सात जन्म आता मी तुझाच आहे म्हणून. तुम्ही सुद्धा वडाच्या पौर्णिमेला जाता की नाही? आणि काय म्हणता वडाला? किती जन्म? सात जन्म. त्या आजीला आणि त्यांना त्या म्हणायच्या जन्मो न जन्मी, आता तुम्ही सात जन्म म्हणताय. व्हॅलिडिटी आपली थोडी थोडी कमी होत चाललेली आहे.
ते वडाचं झाड तुम्ही लावलंय खरं, पण आता हे पोस्टरपुरतीच वडाची झाडं उरलीत. खेड्यापाड्यात अजून आहेत. पुण्यात वटसावित्रीच्या पौर्णिमेला वड सापडत नाही, फांद्या विकाव्या लागतात आणि त्या फांदीला दोरा गुंडाळावा लागतो. याच्या पलीकडं सांगतो, फांदी पण मिळाली नाही. परवा एका बाईनं वहीवर चित्र काढलं आणि वहीला दोरा गुंडाळला आणि म्हणले सात जन्म हाच नवरा मिळू दे. किती सगळं बदलत चाललेलं आहे. मला सांगा, आपण सकारात्मक जगतो, आपण ठरवतो सात जन्म आम्ही जोडीदार आहोत. आपल्याला माहीत आहे का हो आपल्यातलं कोण आधी जाणार आहे? कुणीतरी एक जण थांबणार आहे, कुणाला तरी एकाला थोडंसं मागं राहावं लागणार आहे. असं एकाच सेकंदाला दोघंही गेले असं नाही होत. ज्या वेळेस लक्षात ठेवा, ज्या वेळेस आई जाते वडील राहतात, वडील जातो वडील जातात आई राहते, त्यावेळेस जो एक माणूस राहतो ना तो आतून पूर्णपणे पोखरलेला असतो, पण तो दाखवत नाही मुलाबाळांसाठी, नातवांसाठी. त्यावेळेस आपण त्यांचं आई वडील व्हायचं असतं. त्यांनी लहानपणी ऐपत नसताना आपल्या अनेक गोष्टी पूर्ण केलेल्या आहेत. ऐपत नसताना आपल्याला महागडी खेळणी आणून दिलेली आहेत. म्हातारी माणसं लहान मुलांसारखी असतात, ती हट्ट करतात, चिडतात. त्यावेळेस आपण त्यांच्यासाठी आईबाबा व्हायचं आणि त्यांना जपता येईल का याचा प्रयत्न करा. आई आणि वडील ह्या कुठल्याही बाजारात न मिळणाऱ्या गोष्टी आहेत, म्हणून त्यांना जपा. आई वडिलांनी सुद्धा मुलांना भरभरून वेळ द्या. मुलं सगळीच वेडी आहेत किंवा मुलं सगळीच कृतज्ञ आहेत असं नाही आहे. आईवडिलांनी सुद्धा मुलांना वेळ द्यावा, त्यांच्याशी बोलावं. फक्त त्यांच्यासाठी कोट्यावधी रुपये ठेवून फन कमवण्याच्या फंदात पडू नये. तुम्ही कितीही कमवा आणि पोरगं जर नालायक असलं ना, दोन दिवसात उडवताय साहेब. त्याच्यामध्ये कमवण्याची लायकी निर्माण करता येईल का याचा विचार करा. पैसे कमवू नका या मताचा मी नक्कीच नाही, पण आमचे वडील सांगतात वाईट मार्गाने मिळवलेले पैसे म्हणजे प्रेतावरची फुलं आहेत, हसूही देत नाहीत आणि रडूही देत नाहीत. चांगल्या मार्गाने जेवढं कमवता येईल तेवढं कमवा. सगळ्यांना त्याचा आनंद आपल्या येणाऱ्या पिढीला मिळेल का याची काहीतरी तजबीज लावून ठेवा. तुम्ही मृत्यूपत्र लिहिता, मृत्यूपत्रात आपण लिहितो मुलाला दोन एकर, मुलीला दोन एकर, मुलाला दोन लाख, मुलीला दोन लाख, हे सगळं लिहून ठेवता. मृत्यूपत्रात एकाच गोष्टीचा उल्लेख नसतो आणि तो म्हणजे स्वतःचा. स्वतःसाठी काही ठेवून जाता येतं का? असं म्हणतो का आपण की हे एवढं दोन एकर ह्याला द्या, दोन एकर त्याला द्या, उरलेलं दहा एकर माझ्याच नावावर ठेवा? आणि तुम्ही सांगून पण कोण ठेवताय का? नाही. त्यामुळं इथून काहीच घेऊन जाता येणार नाहीये. जे आहे त्याची मजा घेऊ, जे आहे त्याचा आनंद घेता येईल का, मला वाटतं याचा विचार करा. मुलांना वेळ द्या भरभरून. आत्ता तुमची मुलं लहान लहान आहेत ना, त्यांना ज्ञानोबा समजून सांगा, त्यांना तुकोबा समजून सांगा, त्यांना छत्रपती शिवराय, छत्रपती संभाजीराजे समजून सांगा, अहिल्याबाई समजून सांगा. अभ्यासाच्या पलीकडे जाऊन या पोरांशी, अभ्यास सोडून आपण या पोरांशी काही बोलतच नाही. तो मी म्हणत नाही पोरांनी मार्क पाडू नयेत, पण त्या मार्कांच्या पलीकडे जाऊन आईबाप म्हणून कधीतरी काही वेगळा संवाद मुलांसोबत साधा, पोरांमध्ये ते बळ निर्माण करा. एलॉन मस्कचं एक भाषण आत्ता येताना ऐकत होतो. एलॉन मस्क त्याच्या भाषणात सांगत होता, दोन हजार पन्नासपर्यंत आम्ही विमानाचे प्रवास बंद करू आणि रॉकेटचे प्रवास सुरू करू. रॉकेट लॉन्च करता येतं, आम्ही आता लँड करू. एलॉन मस्क सांगत होता, आम्ही अशी घरं तयार करत आहोत, त्या घरांच्या भिंती सोलर पॅनलच्या असतील, ते घर स्वतःची एनर्जी स्वतः क्रिएट करेल. तो सांगत होता, आम्ही असे रस्ते तयार करत आहोत, त्या रस्त्यांवरून गाड्या धावतील आणि आपोआप त्यांची बॅटरी चार्ज होईल. जगातली पोरं काय विचार करतायत, आम्ही कुठं आहोत? आमच्या डोक्यात अजून पण तेच आहे, मीटरमध्ये कुठून वायर घालायची आणि कुठं काय करायचं आणि आकडा कसा टाकायचा आणि पकडल्यानंतर परत कुणाला फोन लावायचा. कसले विचार आहेत. आमची पोरं का व्यापक विचार करू शकत नाही? का आमच्या पोरांना वाटत नाही संशोधनात यावं, नवीन नवीन जगाशी आम्ही स्पर्धा करावी? ती स्वप्न आपण आपल्या लेकरांना.